पुसेर येथे नक्षलवाद्यांनी 4 ट्रॅक्टर जाळले. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला असून एटापल्ली तालुक्यातील पुसेर येथे नक्षलवाद्यांनी 4 ट्रॅक्टर जाळले. नक्षल्यांनी काल मध्यरात्रीच्या सुमारास एटापल्ली तालुक्यातील पुसेर येथील रस्त्याच्या कामासाठी आणण्यात आलेले 4 ट्रॅक्टर पेटवून दिले. यात सुमारे 50 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याआधी नक्षल्यांनी जानेवारी महिन्याच्या अखेरीस जिल्ह्यातील कुरखेडा, कोरची या गावात विकास कामांवरील अनेक वाहने पेटवून दिली होती. भाजपची पहिली यादी तयार, राज्यातील 7 जागांचा समावेश. नागपूर नितीन गडकरी, चंद्रपुरातून हंसराज अहिर, गडचिरोली चिमूरमधून पुन्हा अशोक नेते. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची पहिली यादी तयार झाली असून ती पुढील 1-2 दिवसात जाहीर केली जाणार आहे. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली चिमूरमधून जुन्याच उमेदवारांना संधी देण्यात आली आहे. नागपूर नितीन गडकरी, चंद्रपूर हंसराज अहिर, जालना रावसाहेब दानवे, पुणे गिरीश बापट, अकोला संजय धोत्रे, भिवंडी कपिल पाटील, गडचिरोली अशोक नेते यांचा समावेश आहे. 10वी 12वी उत्तरपत्रिका मूल्यांकन करणाऱ्या शिक्षकांना निवडणुकीच्या कामातून वगळण्याच्या सूचना. 10वी व 12वीच्या परीक्षांसाठी नियामक व परीक्षक म्हणून नियुक्त केलेल्या शिक्षकांना निवडणुकीच्या कामाला जुंपल्याने 10वी 12वीला निकाल रखडण्याचे चिन्हे निर्माण झाली होती. याबाबत विविध शिक्षक संघटनांनी याची दखल घेऊन 10वी 12वी उत्तरपत्रिका मूल्यांकन करणाऱ्या शिक्षकांना या कामातून वगळावे अशी मागणी केली. यानंतर मंगळवारी मुख्य निवडणूक कार्यालयाने जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना अशा शिक्षकांना कामातून कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे त्या शिक्षकांना दिलासा मिळाला असून निकालाचा मार्गही मोकळा झाला आहे. आरमोरी तालुक्यातील कोरेगावात महिलांची धडाकेबाज कारवाई, दारूसाठा, मोहसडवा व साहित्य जप्त. आरमोरी तालुक्यातील कोरेगाव येथील मुक्तिपथ गाव संघटनेच्या महिलांनी दारू विक्रेत्यांविरोधात धडाकेबाज कारवाई करीत 50 लिटर दारू, 4 चुंगड्या मोहसडवा, 40 रिकामे ड्राम आणि इतरही साहित्य जप्त केले. सोबतच दारू विक्रेत्यांना कुठलेही आवश्यक दाखले ग्रामपंचायतमधून मिळणार नसल्याचा व रोहियोची कामेही त्यांना न देण्याचा ठराव विशेष ग्रामसभेत घेऊन विक्रेत्यांची कोंडी केली जाणार आहे. महिलांच्या या कृतीमुळे व ग्रामपंचायतच्या निर्णयामुळे विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत.
निवडणूक काळात नक्षल कारवाया लक्षात घेता गडचिरोली जिल्ह्यासाठी विशेष योजना, पोलीस महासंचालक सुबोध कुमार जयस्वाल यांची माहिती. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवादी दरवेळी निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचे आवाहन करतात. अनेकदा नक्षलवाद्यांची पोलिसांसोबत चकमकही होते. तिथे शांततेत निवडणूक पार पाडण्याचे पोलिसांसमोर आव्हान आहे. पण 1992 ते 1995 पर्यंत गडचिरोली पोलीस अधीक्षक म्हणून कार्य केल्याचा अनुभव असल्याने गडचिरोलीसाठी विशेष योजना आखण्यात आली आहे. निवडणूक पथकांच्या सुरक्षेसाठी हेलिकॉप्टरची मदत घेण्यात येणार आहे, अशी माहिती राज्याचे पोलीस महासंचालक सुबोध कुमार जयस्वाल यांनी दिली. लोकसभा निवडणुकीदरम्यान पोलीस पाटलांची विविध बाबींवर राहणार नजर. लोकसभा निवडणुकीत गावच्या पोलीस पाटलांकडे निवडणूक आयोगाने मोठी जबाबदारी दिली आहे. आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये, निवडणुकीत पैशांच्या वाटपाला अंकुश लागावा याकरिता पोलीस पाटलांकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पोलीस पाटील हा गावचा केंद्रबिंदू असल्याने गावातील सर्व घडामोडी त्यांना अवगत असतात. कोणताही कार्यकर्ता कोणत्या राजकीय पक्षाचा आहे अशा कार्यकर्त्यांकडे येणारी दिवसभराची प्रचार वाहने, चौकात लागणारे निवडणूक प्रचार फ्लेक्सबाबतची इत्यंभूत माहिती इत्यादी जबाबदारी पोलीस पाटलावर देण्यात आली आहे. तांत्रिक अडचणींमुळे गुगलच्या सेवेत अडथळा, जीमेल, यूट्यूबच्या सेवाही चालेना. जगभरातील कोट्यवधी नोकरांना आज धक्का बसला आहे. तांत्रिक अडचणींमुळे गुगलच्या सेवेत अडथळा येत आहे. पाठवलेले ईमेल समोरच्याला मिळत नाहीत, मिळालेले तर डाउनलोड होत नाहीत. यामुळं युजर्स हैराण झाले असून सोशल मीडियावर तक्रारींचा पाऊस पडला आहे. गुगल ड्राईव्ह, जीमेल, यूट्यूब सेवाही चालत नसल्याचे दिसून येत आहे. नेटकऱ्यांच्या तक्रारींची गुगलनं तातडीनं दखल घेत दिलगिरी व्यक्त केली आहे. युजर्सना येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. लवकरच सेवा पूर्ववत होईल असा खुलासा गुगलनं केला आहे. चंद्रपुरात विवाहितेची आत्महत्या, पती व कुटुंबियांना अटक करण्याची मागणी. व्यवसाय सुरू करण्यासाठी अभियंता पतीने 10 लाखांची मागणी वारंवार करून त्रास देत असल्यामुळे विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. गायत्री चंदन घोडे वय वर्ष 30 असे गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. दरम्यान पती चंदन घोडे व कुटुंबियांना तात्काळ अटक करा अशा मागणी गायत्रीच्या माहेरच्या कुटुंबियांनी केली आहे. चंदन याचा विवाह नेरी येथील गायत्रीसोबत झाला. विशेष म्हणजे चंदनचा हा दुसरा विवाह होता, कारण त्याची पहिली पत्नी चंदनकडून होणाऱ्या मारहाण व पैशाच्या मागणीला कंटाळून सोडून गेली. त्यानंतर त्याने हा विवाह केला.
लग्न समारंभाचे कपडे घेण्यासाठी आणले घरी पैसे, चोरट्यांनी रात्रीच केले लंपास. लग्न समारंभ म्हटले की पैशाची मोठ्या प्रमाणात जुळवाजुळव करावी लागते. मात्र जुळवाजुळव करून आनंदाच्या क्षणांची वाट पाहणाऱ्या एका कुटुंबावर ऐनवेळी चोरट्यांमुळे संकट कोसळले आहे. गोमनी येथील लचमा मेंगेनवर यांच्या घरी येत्या 28 मार्च रोजी मुलाचे लग्न आहे. यामुळे काल 12 मार्च रोजी मेंगेनवर यांनी बँकेतून 60,000 रुपये काढून घरी आणले होते. या पैशातून आज लग्न समारंभासाठी कपडे घेण्यासाठी जाणार होते. मात्र रात्रीच अज्ञात चोरट्याने या पैशांवर डल्ला मारला. यामुळे मेंगेनवार यांच्यावर आर्थिक संकट कोसळले आहे.